सांगलीचे वाघ आम्ही आहोत, विश्वजीत कदम यांनी दिला शब्द खरा केला. महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत विश्वजीत कदम म्हणाले होते की साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे वाघ आहात, पण सांगलीचे आम्ही वाघ आहोत. यावेळी या व्यासपीठावर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर गर्जना केली होती. ठाकरेंना ते एक प्रकारे उघड आवाहन होतं. विश्वजीत यांनी ते पेलवलं आवाहन. संपूर्ण ताकदीने विशाल पाटलांच्या पाठीशी उभं केले आणि त्याच विमान मोठ्या थाटात दिल्लीत लँड होईल याची पूर्ण काळजी घेतली. पायलट म्हणून विश्वजीत यशस्वी झालेच, मात्र सांगलीत त्यांनी आपण वाघ आहोत हे सिद्ध करून दाखवले. दिला शब्द खरा करून जिल्हा नेतृत्वाचा नारळही फोडला. विशाल पाटील यांना लोकसभेची उमेदवारी डावलली जात असताना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका विश्वजीत कदम यांनी घेतली. मुंबई आणि दिल्लीत विशाल यांच्यासाठी संपूर्ण ताकद उभी केली. राष्ट्रीय नेतृत्वाशी संयम राखत संघर्ष केला. शिवसेनेला अंगावर घेण्याचं धाडस दाखवलं. या खेळात राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी मौन बाळगलं होतं. इतकं महत्त्वाचं घडत असताना ते काही बोलायला तयार नव्हते. विश्वजीत यांनी निवडणूक हातात घेतली. विशाल यांना काँग्रेसची उमेदवारी मिळण्यात त्यांना अपयश आलं. मात्र विश्वजीत यांनी त्यांचा हात सोडला नाही. विशाल यांचे बंड काँग्रेसचेच ठरले आणि विश्वजीत कदमांनी त्यांना संपूर्ण ताकद दिली. कदम नेहमी पाटलांच्या पाठीशी उभी राहिले. त्यावेळी ते कुठल्या पाटलांच्या पाठीशी आहेत हे 4 जूनला कळेल असं विधान त्यांनी पुण्यात केलं होतं. त्याबरोबर ही बरीच वादंगही उठलं होतं. त्यांनी आणि जतचे आमदार विक्रम सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, कवठेमहांकाळचे माजी आमदार अजितराव घोरपडे, मिरज पॅटर्नचे नगरसेवक त्यांच्यासह अनेक छुप्या कार्यकर्त्यांनी लावलेली पाटलांच्या मागची ताकद आज खासदार होऊन सिद्ध झाली. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.